नमस्कार सर्वांना, भोगी व संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज हा भोगीचा दिवस आहे, तर भोगीची भाजी बनवणार आहोत आणि भोगीच्या भाजीचा नैवेद्य दाखवणार आहोत. नमस्कार. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यावेळी निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं असतं. अनेक भाजीपाला या हिवाळ्यामध्ये उपलब्ध असतो. निसर्गाचे ऋण फेडण्यासाठी आपण ह्या सर्व भाज्या एकत्र करून भाजी बनवतो आणि या भाजीला भोगीची भाजी किंवा शेंगसोला बोलतात. तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी किंवा शेंगसोला याचा नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या भाजीमध्ये कोणकोणत्या भाज्यांचा समावेश केला जातो, तसंच बाजरीची भाकरी कशी बनवली जाते हे सर्व या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. मकर संक्रांती विशेष रेसिपी याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. एक कप घेवड्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे आहेत, हे भिजत टाकलेले आहेत, एक तास भिजवले तरी चालतात. एक वांगा आहे, ते कापून पाण्यामध्ये ठेवलं आहे. त्यानंतर हिरवे हरभरे आहेत म्हणजे घाटे, ते सोलून घेतलेले आहेत. त्याच्या शेंगा ओल्या आहेत, त्या सोलून एक वाटी वाटाणे घेतलेत. एक बटाटा साल काढून कापून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. गाजराचे काप घेतलेले आहेत आणि एक वाटी पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. दोन मोठे चमचे खोबरं आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे, जाडसर कूट करायचं. आणि हे खुरसणे म्हणजे कारळे आहे, त्याचं भाजून जाडसर कूट केलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचंही कूट केलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद. अशा प्रकारे आपलं सर्व साहित्य आहे. सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये तीन चार मोठे चमचे तेल टाकायचं. तेल थोडं जास्त लागतं कारण ही अशी चमचमीत भाजी छान लागते. त्यामध्ये जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर तीळ आहेत, विदाऊट पॉलिशचे तीळ आहेत, ते दोन चमचे टाकले आणि दोन मोठे चमचे खोबरं लसणाची पेस्ट टाकली. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि हळद टाकली. हे सर्व साहित्य तेलामध्ये छानपैकी भाजू द्यायचं. करपू नये म्हणून उलटण्याने हलवायचं व्यवस्थित. त्यानंतर सर्व भाज्या एक एक करून टाकायच्या. पावटे म्हणजे वाल टाकले, त्यानंतर घेवड्याच्या शेंगा टाकल्या, गाजर टाकलं, वाटाणे, हिरवे हरभरे, भिजवून घेतलेले शेंगदाणे, वांग्याचे काप, एक बटाटा साल काढून फोडी करून घेतल्या तोही टाकला आणि व्यवस्थितपणे परतून घेतलं. खोबरं लसूण मसाला सर्व फोडींना लागेल किंवा सर्व भाज्यांना लागेल असं व्यवस्थित परतलं. गॅसचे फ्लेम मिडियम आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं.
कारळ्याचं कूट आमच्याकडे बोलतात त्याला, किंवा खुरसणीसुद्धा बोललं जातं, त्याचं कूट आहे ते टाकलं. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं. हे दोन्ही कूटं मी थोडीशी जाडसर करून घेतलेले आहेत. ते सर्व जिन्नस व्यवस्थितपणे परतून घेतले, एकजीव करून घेतले. तुमच्याकडे खुरसणी नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण खुरसणी टाकलेली भाजी अतिशय छान लागते. त्यानंतर त्यामध्ये दोन वाट्या पाणी टाकलं. एक टोमॅटो मोठा कापून घेतलेला आहे आणि तो टाकला. अशी टोमॅटो टाकलेली भाजी ही अतिशय छान लागते. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही ॲड करू शकता. पुन्हा एक छोटी वाटी पाणी टाकलं, कारण याच पाण्यामध्ये मी भाज्या शिजवून घेणार आहे. काही लोक आधी भाजी शिजवतात आणि पाणी काढून मग पुन्हा परततात, पण त्यामुळे त्यातील जीवनसत्व पूर्ण निघून जातात. तर स्लो गॅसवरती एक बारा ते पंधरा मिनिटामध्ये आपली भाजी छान शिजते. पहा किती सुंदर झालेली आहे. चेक करून पाहायचं की शिजलेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर अतिशय चविष्ट लागते. वरून अशी बारीक स्वच्छ धुवून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तीळ लावून बाजरीची भाकरी कशी करायची ते पाहू. भाकरीला लावण्यासाठी तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ आहेत हे. पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ व्यवस्थित मिक्स होतं आणि भाकरी अधिक चविष्ट लागते. एक वाटी मी ताजं दळून आणलेलं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ घेताना नेहमी ताजं वापरायचं, फार दिवस पीठ राहिलं तर ते कडू लागतं. जसं लागेल असं पाणी घालून पिठाचा गोळा तयार करायचा आणि पीठ मळताना थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ जेवढं तुम्ही जास्त मळाल तेवढी भाकरी ही अधिक चविष्ट आणि छान प्रकारे फुगते किंवा छान बनते. पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे, मळून छानपैकी झालेला आहे पीठ. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचा गोलाकार करून घ्यायचा. पहा अशा पद्धतीने दोन्ही हातावरती तो गोळा चपटा करून घ्यायचा आणि परातीमध्ये खाली कोरडं पीठ टाकायचं आणि त्यावरती भाकरी थापून घ्यायची. थोडीशी प्रेस केलेली आहे आणि त्यानंतर त्यावरती तीळ टाकायचे. एक चमचा तीळ मी पसरवून घेतले आणि पुन्हा एका हाताने सपोर्ट घेत दुसऱ्या हाताने भाकरी गोल गोल थापलेली आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. पुन्हा तीळ मला थोडे कमी वाटत आहेत म्हणून तीळ लावले. तीळ हे सुरुवातीलाच लावायचे, म्हणजे ते पिठामध्ये छानपैकी फिक्स होतात, भाकरीमध्ये फिक्स होतात. अशा प्रकारे भाकरी छानपैकी थापून घ्यायची.
जेवढी बाजरीची भाकरी पातळ असेल तेवढी ती अधिक चविष्ट लागते. पहा किती भराभर थापली जाते. अशा प्रकारे गोल गरगरीत आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. पहा पूर्ण परात भरून छोट्या गोळ्याची पण एवढी मोठी भाकरी झालेली आहे. तर साईडला मी तवा भाकरी बनवत असतानाच गरम करायला ठेवलेला होता. तवा छान गरम झालेला आहे आणि अशी अलगद भाकरी उचलून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तव्यावरती टाकायची आणि वरून पाणी लावायचं. पिठाची बाजू वरती येते आणि त्याला सर्व पाणी लावायचं. बिलकुल पांढरं दिसलं नाही पाहिजे. भाकरीला पाणी व्यवस्थित नाही लावलं तर त्याला तडे पडल्यासारखी भाकरी दिसते. छानपैकी भाकरी भाजलेली आहे एका दिशेने. आता पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी उलटण्याच्या साह्याने पलटून घ्यायची. मीडियम गॅस आहे, स्लो गॅस नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरती करायची, मीडियम टू हायवरती. तुम्हाला जर फार कडक भाकरी आवडत असतील तर तुम्ही स्लो गॅसवरती करू शकतात. दीड ते दोन मिनिट मीडियम गॅसवरती भाकरी भाजू द्यायची, चेक करायची. पहा भाकरी दुसऱ्या बाजूने भाजलेली आहे आणि कुठे कच्ची असेल तिथे थोडीशी भाकरी फिरवून भाजून घ्यायची. तुम्ही ही भाकरी तव्यावरतीच पालथी मारून भाजू शकता किंवा गॅसवरती भाजू शकता. मी ही भाकरी गॅसवरती भाजलेली आहे. आणि अशा प्रकारे सर्व बाजूने व्यवस्थितपणे भाजून घ्यायची आणि आपली भाकरी छानपैकी खमंग खरपूस भाजलेली आहे. पहा किती सुंदर दिसते. पूर्ण सगळ्या बाजूने फुगलेली आहे, त्याला पदर सुटलेला आहे. भोगीच्या भाजीचा नैवेद्य तयार झालेला आहे. तर तीळ लावून घेतलेली खमंग खरपूस अशी भाकरी आणि शेंग सोल्याचा नैवेद्य असा आपला तयार झालेला आहे. या रेसिपीप्रमाणे एकदा शेंग सोल्याची भाजी आणि बाजरीची भाकरी करून पहा, अतिशय चविष्ट भन्नाट लागते. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना भोगीच्या आणि संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Bye bye, take care.